माहित आहे की या सगळ्या गोष्टीमुळे काही विषय ही बऱ्याच लोकांनी निदर्शनास आणून दिले त्यापैकी दोनशे बेडचं जव्हारचं हॉस्पिटल जे आहे त्याच्या जागेच्या संदर्भामध्ये मी कलेक्टर साहेबांना सांगितलं की त्या संदर्भात जी जागा आता आपल्याकडे साडेतेरा एकर अवेलेबल आहे खाली तलाव तहसीलदारांना त्या जागेमध्ये इमिनेटली त्याची मोजणी करून तात्काळ सात दिवसाच्या आत ते प्रकरण करून लवकरात लवकर त्याचे पैसे अवेलेबल आहेत देवेंद्रजींच्या काळामध्ये त्यावेळेच्या काळामध्ये हा सगळा का निधी त्यावेळेला मंजूर झाला होता त्यामुळे आपण तात्काळ कारण ते कोणीतरी कार जागा देणार अशा पद्धतीने तो प्रलंबित राहिला परंतु त्याच्यामध्ये आणि शर्ती फार आहेत त्या आणि शर्ती शासन म्हणून स्वीकारता येणं तसं पॉसिबल नाही असा एक सर्व म्हणून म्हणजे डिपार्टमेंट म्हणून सगळ्यांचा असा विचार झाल्यामुळे दुसरी जागा वरती ते करावं अशा पद्धतीचा निर्णय आणि नी तात्काळ कोणत्या ना कोणत्या गोष्टीला को आपण सुरुवात करणं गरजेचं आहे त्यामुळे आज त्या संदर्भातला निर्णय हा घेऊन लवकर ते करावं आणि सात आठ दिवसामध्ये जागा ताब्यात मिळाल्या मिळाल्या त्याचं टेंडर जे आहे जागा उपलब्ध झाल्यानंतर पैसे अवेलेबल आहेत त्याचे डिझाईन आणि सगळं तयार आहे त्यामुळे तेही करण्याच्या संदर्भातला एक चांगला आरोग्य खात्यामधला निर्णय हा घेतला आहे आणि त्या संदर्भामध्ये डॉक्टर हेमंत सावरा असतील त्याचबरोबर प्रकाश निकम असतील दोनशे खाटांच्या रुग्णालयाला दोन, ला दोन हजार एकोणावीस साली मंजुरी मिळाली होती त्यानंतर या रुग्णालयाचा यशस्वी पाठपुरावा केल्यानंतर जागे अभावी हा प्रश्न चार वर्ष रखडला होता आणि त्यासाठी प्रशासन जवाहरच्या राजेंकडे पाठपुरावा करत होती परंतु दोन हजार तेवीसमध्ये राज जवाहरचे राजे यांनी त्या जाचा जाचाकड्डी टाकल्यामुळे तो प्रकल्प लाल फितीत गेला होता या प्रकल्पाचा निधी आ, आलेला आहे आणि निधी आ, निधी आला असताना रुग्णालय होत नाही याच्यासाठी जे जे करता येईल ते ते सर्व मी यशस्वी पाठपुरावा करून केले आहे आणि आता शेवटच्या अंतिम टप्प्यात जागा मिळाल्यानंतर मी, काम सुरू होण्यासाठी माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब माननीय मुख्यमंत्री माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी आदेशित केलेले आहे त्याच्यामुळे जव्हारकरांच्या आरोग्याचा आरोग्याचा प्रश्न आहे हा सुटण्यासाठी खूप मोठी मदत होईल आणि जवार हा जरी जिल्ह्याचं ठिकाण नसलं तरी उपजिल्हा म्हणून या ठिकाणी आरोग्यासाठी कुठेही जव्हारच्या रुग्णांना जायला लागणार नाही ही हा विश्वास मला वाटतो